नमस्कार मित्रांनो, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज DRDO CEPTAM Bharti 2025, संरक्षण संशोधन विकास संघटना भारत ही स्थित आहे देशामध्ये. त्याचे 2025साठी भरती निघालेली आहे. जाहिरात क्रमांक आहे CEPTAM 11. एकूण पदसंख्या आहे 764 जागांसाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीचे तपशील, पदाचे नाव आहे सिनियर टेक्निकल असिस्टंट बी, STA B, 561 पदसंख्या आहे व टेक्निशियन ए, टेक्निकल ए, 203 पदसंख्या आहे. अशा एकूण 764 पदासाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक 1साठी तुम्हाला engineering diploma, automobile, chemical, computer, computer science, IT, electrical, electronics, electronics and communication, electronics and telecommunication, instrumentation on control or instrumentation of process control, instrumentation of electronics, mathematics, mechanical, metallurgy किंवा BSc chemistry, geology, physics, physiology किंवा BSc plus library science किंवा लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन सायन्स ही पदवी किंवा पदव्युत्तर पदवी आवश्यक आहे. व पद क्रमांक 2साठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण, संबंधित ट्रेडमध्ये ITI, जे book binder, offset machine operator cum book binder test, offset printing trade, litho offset machine binder, carpenter, CNC operator, CNC programmer cum operator, COPA, documentation, mechanical, electrical wireman, electrical fitter, electrician, electronics, electronics mechanic, radio and TV mechanic, radio mechanic, information and communication technology system maintenance, IT and economical system maintenance, maintenance of industrial electronics, filter batch fitter, mechanical machinist, machinist motor vehicle, photographer, digital photographer, sheet metal worker, surveyor. Surveyor हा कोर्स महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्या थ्रू केला जातो आणि हाच ग्राह्य धरला जातो. ट्युनर व वेल्डर अशी शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना उमेदवाराचे वय हे 1 जानेवारी 2026 रोजी 18 ते 28 वर्ष हे ओपन कॅटेगरीसाठी आवश्यक आहे. SC ST वर्गासाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे व OBCसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीच्या ठिकाणी IITच्या कोणत्याही ठिकाणी तुमची पूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना <clears throat> पद क्रमांक 1साठी जनरल व OBC व EWसाठी 750 रुपये परीक्षा फी आकारण्यात आली आहे व पद क्रमांक 2साठी तुम्हाला जनरल, OBC व EWसाठी 700 रुपये परीक्षा फी आकारण्यात आलेली आहे व SC, ST, PWD, ex serviceman व महिलांना 500 रुपये परीक्षा फी देण्यात आलेली आहे. सदर अर्ज करत असताना तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 1 जानेवारी 2026 पूर्वी तुम्हाला रात्री 12च्या अगोदर ऑनलाईन अर्ज सबमिट करायचा आहे.
सदर भरतीची सविस्तर जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली गुगल ड्राईव्ह लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही सविस्तर भरतीची जाहिरात पाहू शकता. नंतरच तुम्ही अर्ज करा. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला cdnelite.com e form confirmation या वेबसाईटला जायचं आहे. तिथं तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक लॉग इन आणि पासवर्ड प्राप्त होणार आहे. त्याच्यानुसार तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करून, तुमचे फोटो, साईन, डॉक्युमेंट अपलोड करून व एक्झाम फी पेड करून तुम्हाला पूर्ण फॉर्म सबमिट करायचा आहे फायनली व त्याची एक प्रिंट भविष्यासाठी ठेवायची आहे. सदर ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक ही मी तुम्हाला कमेंटमध्ये दिलेली आहे. तिथं जाऊन पण तुम्ही ऑनलाईन अर्ज घेऊ शकता. DRDOबद्दल सविस्तर माहिती पाहण्यासाठी तुम्हाला ww.drdo.gov.in DRDO या वेबसाईटला जायचं आहे. तिथं तुम्हाला DRDOविषयी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. ज्यांची पण शैक्षणिक पात्रता आहे त्यांनी या भरतीसाठी नक्की अर्ज करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू त्यांना शेअर करा व चॅनल नक्की लाईक करा. धन्यवाद.